श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्याकडे आला आहे, त्यामुळे हा व्हिडिओला स्किप अजिबात करू नका आणि शेवटपर्यंत पहा, नाहीतर तुम्हाला हा व्हिडिओ शोधूनही सापडणार नाही. 100पैकी 90 संघर्ष मालकी हक्काच्या भावनेतून होतात. मग जिवंत माणसांना आपण वस्तू मानून तसाच व्यवहार करायला लागतो. खुर्ची आणि पत्नी सारखीच, नवरा आणि घर तोलामोलाचे. माझा हा विचार म्हणजेच हिंसा. त्याच विचारातून पैसा, पद, प्रतिष्ठा, मोठं घर या गोष्टी निर्माण होतात. कितीही मोठं घर बांधलं तरी ते पुरेसं आहे असं किती जणांना वाटतं? निखेल एखादा आता पुरे असं म्हणेलही. दाराशी 2-3 गाड्या आहेत, पण हे सगळं बघायला मित्र, नातेवाईक तर सोडाच, शत्रूसुद्धा नाही. असं घडलं तर झोपडी परवडली असं वाटणार नाही का? रस्त्यातून आवाज निघालेला बँड पाहायची हौस संपली की बालपण संपलं असं समजावं, आणि पाऊस आणि इंद्रधनुष्य पाहायची हौस खतम झाली की आपण जिवंत असूनही खतम झालो असं मानावं. पाणी आणि गाणी यांचा संबंध नुसता यमकापुरता नाही, त्याचा त्याहूनही सुंदर असं नातं आहे. पाण्यानं तहान भागते आणि गाण्यानं भ्रम हलके होतात. ही झाली नुसती उपयुक्तता, ती तर पुरी झालीच पाहिजे. पण माणसाच्या जीवनाला उपयुक्ततेपलीकडचीही एक परिणाम आहे. म्हणूनच पाऊस कल्पनेच्या वेलींनाही फुले आणतो. गोऱ्या बाईशी लग्न केलेल्या एका मराठी मित्राची एक गोष्ट मला आठवते. तिने मराठी शिकायचा खूप प्रयत्न केला, पण तिला खरकटं म्हणजे काय ते समजावून सांगता सांगता आमचा मित्र टेकीला आला. ती म्हणे, जेवून ताटात उरलेलं जर खरकटं तर हात कसा खरकटा, पेला कसा खरकटा. मला वाटते संसारात भावनात्मक एकात्मकता वगैरे गोष्टी फार दूरच्या आहेत. खरकटे म्हणजे काय, पारोसे म्हणजे काय, पाण्यातील दशमी ओवाळायची आणि दुधातील सोवळायची कशी, निरा काढणे आणि घडी करणे यातला फरक करणारी रेषा कुठली, कुंकवाची पिंजर कधी होते आणि लसणाचा ठेचा केव्हा होतो, आणि चटणी कधी होते, पिठले आणि झुणका याच्या सीमेरेषा कुठल्या हे कळणं अधिक महत्त्वाचे. जेवताना सणसणीत भुरका जोपर्यंत मारता येत नाही तोपर्यंत भारतीय संस्कृतीचे अखंड दर्शक होणार नाही. धागे जुळतात ते या चिल्लर गोष्टींनी. माझं काम आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका, कारण तूप आणि कापूस युगानुयुगे एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजात ही असंच असतं.
प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचा भाग आहे. कोणत्या नात्याला पुढे जपायचं व कोणत्या नात्याला कुठं थांबायचं ज्याची ज्या माणसाला अक्कल येत असते त्या माणसाला मानसिक त्रासाची झळ सोसावी लागत नसते. काही नाती सुख देतात तर काही नाती दुःख देतात. या दुःख देणाऱ्या नात्याला पुढे याच नात्यातून सुख मिळेल याच खोट्या आशेवर जपत राहिलं की त्रासाची यातून नक्कीच सुरुवात होत असते व वारंवार त्या नात्यांमुळे अपेक्षाभंग झाल्या की जगणे पण अवघड होत असतं. त्यामुळे अशा नात्यांना कधीपर्यंत जपावं व अशा नात्यातून कधी बाहेर पडावं इतकं जरी समजलं तरी पुरेसं असतं. कारण अशा नात्यातून जर सुखच मिळणार नसेल तर ते नातं संपवणंच योग्य, फायदेशीर ठरतं. तुम्हाला काय वाटते? जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे पण नक्की कळवा. विश्वास, माणसाच्या विश्वासाला एकदा जर तडा गेलं की मग सगळंच बदलतं. माणूस तसाच दिसतो पण त्याच्याकडे पाहण्याची आपली नजर कायमची बदलते. माणसाचं बोलणं, वागणं सगळ्यात शंका दिसायला लागते. कारण एकदा दुखावून गेलेला माणूस परत तसाच विश्वास ठेवण्याची ताकद मनात ठेवत नाही. विश्वास तुटतो तेव्हा नातं संपत नाही, पण त्या नात्याचं महत्त्व कमी होतं आणि हेच वास्तव सर्वात जास्त मनाला चटका देतं. एकदा का मनात भेग पडली की माणूस परत पूर्वीसारखा कधीच वाटत नाही आणि पहिल्यासारखा विश्वास ठेवणं प्रचंड कठीण असतं. माणूस कसा वागतो? परिस्थितीनुसार माणूस आनंदी असेल तर गोड बोलतो, त्रासात असेल तर चिडचिड करतो. संगतीनुसार आपल्या चांगल्या लोकात राहिला तर नम्र, वाईट संगतीत राहिला तर उद्धट होतो. स्वभावानुसार कोणी शांत, कोणी हट्टी, कोणी दयाळू तर कोणी रागीट असतो. हिताप्रमाणे स्वतःला फायदा असेल तिथे माणूस नम्रपणे वागतो, तोटा दिसला तर दूर जातो. संस्कारानुसार जसा संस्कार मिळतो तसा तो समाजात वागतो. समजुतीनुसार ज्याला ज्ञान आहे तो समजूतपणाने वागतो, अज्ञानामुळे माणूस चुकीचं वागतो. व्यक्त ही अलिप्त. कोणत्याही व्यक्तीसमोर आपण व्यक्त होणं कितपत योग्य आहे? बऱ्याचदा आपण विचार न करता आपली मतं मांडतो आणि कित्येक वेळा समोरच्याला काय वाटेल म्हणून गप्प बसतो. खरं तर कोणतीही गोष्ट पासून अलिप्त राहणं नेहमीच योग्य. कितीही प्रयत्न केला तरी आपण समोरच्याला बदलू शकत नाही आणि तसे करणे चुकीचेच ठरेल. काही क्षणात आपण आपलं प्रेम, राग, द्वेष व्यक्त करतो, पण जर समोरच्या व्यक्तीने त्याची तसदी घेतली नाही तर त्याचा काय अर्थ?
त्या व्यक्त होण्याला मग त्या क्षणी अलिप्त राहणंच योग्य असतं. त्रास होतो या गोष्टीचा, पण मतभेद टळतात. आपलं खाणंपिणं कोणी विसरत नाही. नित्य दिनचर्या चालू राहते. मग नेमकं आपण जेव्हा बोलतो की वेळ नाही, तेव्हा वेळेचा भाग असतो की प्राधान्य देण्याचा. जी गोष्ट महत्त्वाची असते ती त्या वेळी होतेच ना. मग आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात पर्याय म्हणून असतो का? अशा वेळी स्वतःच्या समाधानासाठी व्यक्त होणं कधीही चुकीचं. आपला आत्मसन्मान जपून अलिप्त राहणंच योग्य ठरतं. जगायचं कसं? क्षणभंगूर जीवनामध्ये किती दिवस आहेत आणि कधी विकेट जाईल याची काहीच खबर नाही कोणालाच. आयुष्यात जास्त रुसण्या फुगण्यात, अबोला पकडण्यात, बऱ्या वेळा आधी कोणी बोलावं यात वर्ष निघून जातात. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नाही मित्रांनो. आज आहे तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच राहतात. जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून घ्या. आलंच रडायला तर रडूनही घ्या. रुसलं असेल कोणी तर स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे. वय, नोकरी, व्यवसाय, प्रतिष्ठा, जात पात, धर्म या पलीकडे जाऊन जगता आलं पाहिजे. नाचायची इच्छा असेल तर नाचून घ्या. लहानपणी वाटतं तर मोठं व्हावं, मोठेपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतं परत लहान व्हावं. या सगळ्या चक्रव्यूहात जगायचं मात्र राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी स्वतः वेळ काढावा. खूप कमवून तरी कुठं जायचं, कुठं घेऊन जायचं आहे? समजा कमावलं तरी पुढच्या पिढीला ते टिकवता आलं पाहिजे, यावर ते आपला अभ्यास हवा. आज मन मारून जगाला तर पुढचं काय? पैसा नक्कीच कमवा, पण स्वतःच्यासाठी थोडं जगासुद्धा. मित्रांनो, खूप काही कमावलंही पण स्वतःचे छंद, स्वतःची आवड, स्वतःच्या इच्छा जर राहिल्या असतील तर मात्र सर्व काही कमावूनही आपण काहीच कमावलं नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माझं बोलणं जर पटलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.